जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी रिपब्लिकन पार्टी युवक जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड. आज एक साताऱ्यामध्ये चळवळीचे काम माझे चांगल्या प्रकारचे चालू आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज मी माझ्या कंठावर सही कोरली. सही कोरल्यानंतर काहींचे कमेंट्स आले मला, तर माझं एवढंच त्यांना सांगणं राहील की संविधान आज सगळं राजकारणच चालू आहे, पण संविधानात्मक आम्ही सर्व चळवळ आमची आम्ही चालू ठेवलेली आहे. त्यासाठी आमचा एक मॅसेज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परत होणारच नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवानी <clears throat> कोण होऊ शकत नाही, पण जेवढं आम्हाला त्यांनी किंवा सर्व 18 प्रकार जातीला जेवढं त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, या नेतृत्व ह्याच्यामधून माझा एक मॅसेज आपण देण्यासाठी माझ्या आज कंठावर मी सही कोरलेले आहे. आपल्या गाण्यामुळं मला जे आपण गाणं ऐकलेलं आहे, मी खातो त्या भाकरीवर डॉक्टर बाबासाहेबांची सही आहे. पण आपण आपला आवाज नसून, आपण काय गायक नसून आज चळवळ करत आहे. पण माझं एक मला मन म्हणत होतं की काही ना काहीतरी आपण चळवळीनुसार काहीतरी वेगळं करून दाखवायचं, यासाठी मी सही कोरलेलं आहे. जेणेकरून मी ज्या ठिकाणी जाऊ किंवा समाजकार्यासाठी जाऊ किंवा चळवळ एखादी आपण जे करतोय ते पुढील माणसांना दिसली तरी पाहिजे की हा आपण बोलल्यानंतर आपण सांगतो, आपण ज्यावेळेस सांगू की मी हो जिल्हाध्यक्ष किंवा हे ते हे, त्यावेळेसच तो समोरचा माणूस ओळखतो. पण एक वेगळी ओळख म्हणून मी ती बाबासाहेबांची सही काढलेली आहे, जेणेकरून आपली चळवळ, आपले ज्या महामानवानं जे आपल्यासाठी केलेलं आहे व जे संविधान दिलेलं आहे ते संविधान अनमोल आहे. यासाठी एक माझा वेगळा मॅसेज म्हणून मी माझ्या कंठावर बाबासाहेबांची सही कोरलेली आहे. आणि मी माझ्या जोपर्यंत श्वास असेपर्यंत मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम कार्यरत करत राहणार आहे. जय भीम, जय भीम. अजून एक मला आपल्याला सांगायचं आहे की संविधानाची जनजागृती होणे गरजेचे आहे व ते आमचे काम इथून पुढे आम्ही चालू करणार आहे. एक वेगळ्या पद्धतीने आम्ही जनजागृती हे चालू करणार आहे. त्यासाठी आपणही जनजागृती संविधानाची करणे महत्त्वाचे राहील.